जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा, पुणेमध्ये जी एम सी भरती निघालेली आहे पुणे गव्हर्मेंट कॉलेजमध्ये, तर त्याच्याबद्दलचा व्हिडिओ आज आपण बघत आहोत. संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघत आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर बघा, जी एम सी भरती पुणे, टोटल जागा आहेत तीनशे चौपन्न. ठीक आहे, तीनशे चौपन्न टोटल जागा आहेत. पद क्रमांक, पदाचे नाव आणि किती जागा आहे कोणत्या पदासाठी ते आपण बघूया. तर बघा, पद क्रमांक एक आहे gas plant operator. Gas plant operator त्याच्यासाठी एक जागा आहे. त्याच्यानंतर आहे भांडार सेवक, पद क्रमांक दोन, त्याच्यासाठी सुद्धा एक जागा आहे. त्यानंतर आहे पद क्रमांक तीन प्रयोगशाळा परिचर, त्याच्यासाठी एक जागा आहे. नंतर आहे पद क्रमांक चार दवाखाना सेवक, दवाखाना सेवक या पदाची जागा आहे, त्याच्यासाठी एकूण चार जागा आहेत. त्यानंतर बघा, संदेशवाहक या पदासाठी दोन जागा आहेत. नंतर आहे बटलर या पदासाठी चार जागा आहेत. त्यानंतर आहे पद क्रमांक सात माळी, माळी पदासाठी एकूण तीन जागा आहेत. तर ह्या सगळ्या जागा जी एम सी पुणेमध्ये निघालेल्या आहे, मेडिकल कॉलेज ऑफ पुणे. त्याच्यानंतर बघा, प्रयोगशाळा सेवक या पदाच्या एकूण आठ जागा आहेत. नंतर आहे स्वयंपाकी सेवक याच्या आठ जागा आहेत. त्यानंतर पद क्रमांक दहा बघा, नाभिक या पदाच्या आठ जागा आहे. नंतर आहे पद क्रमांक अकरा सहाय्यक स्वयंपाकी या पदाच्या नऊ जागा आहेत एकूण. नंतर आहे पद क्रमांक बारा हमाल या पदाच्या एकूण तेरा जागा आहेत. त्यानंतर बघा, रुग्णवाहक, रुग्णवाहक जे ॲम्ब्युलन्स चालवते त्यांच्यासाठी सुद्धा ड्रायव्हर पदाच्या जागा आहेत, एकूण दहा जागा आहेत. नंतर पद क्रमांक चौदा क्ष किरण सेवक याच्या एकूण पंधरा जागा आहेत. नंतर आहे पद क्रमांक पंधरा शिपाई पदाच्या एकूण दोन जागा आहेत. नंतर पद क्रमांक सोळा पहारेकरी, त्याला आपण एक प्रकारे सेक्युरिटीसुद्धा म्हणू शकतो, त्यांच्या एकूण तेवीस जागा आहेत गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज ऑफ पुणेमध्ये. ठीक आहे. नंतर आहे पद क्रमांक सतरा चतुर्थ श्रेणी सेवक याचे एकूण छत्तीस जागा आहेत ग्रुप डी सेवक पदाच्या. नंतर आहे पद क्रमांक अठरा आया, त्यांच्या एकूण अडतीस जागा आहे. ठीक आहे, आया म्हणजे ज्या काम करतात हॉस्पिटलमध्ये, ताई लोक त्याला आपण म्हणतो. नंतर आहे एकोणीस पद क्रमांक कक्षसेवक, यांच्या एकूण एकशे अडुसष्ट जागा आहेत आणि टोटल तीनशे चौपन्न जागासाठी ही भरती आहे. आता याच्यासाठी पात्रता काय लागणार आहे, शैक्षणिक पात्रता, तर बघा आता पद क्रमांक तर मी सांगितलंच, तर पद बघा पद क्रमांक एकसाठी एस एस सी पास, दहावी उत्तीर्ण असला पाहिजे उमेदवार. नंतर पद क्रमांक दोनसाठी सुद्धा एस एस सी पास असला पाहिजे, दहावी पास असला पाहिजे. नंतर पद क्रमांक तीनसाठी सुद्धा दहावी पास, पद क्रमांक चारसाठी सुद्धा एस एस सी उत्तीर्ण असला पाहिजे, दहावी पास असला पाहिजे. नंतर पद क्रमांक पाचसाठी एस एस सी पाहिजे, दहावी उत्तीर्ण पाहिजे. पद क्रमांक सहा एस एस सी आणि एक वर्षाचा अनुभव. ठीक आहे, पद क्रमांक सहा या पदासाठी. नंतर बघा पद क्रमांक सात या पदासाठी एस एस सी आणि माळी प्रमाणपत्र, माळीचं काम जे केलं तुम्ही गार्डनमध्ये त्याचं प्रमाणपत्र पाहिजे आणि सोबतच दहावी उत्तीर्ण असला पाहिजे उमेदवार. नंतर पद क्रमांक आठसाठी एस एस सी दहावी उत्तीर्ण. पद क्रमांक नऊ एस एस सी आणि एक वर्षाचा अनुभव. नंतर पद क्रमांक दहा एस एस सी आणि I T I बार्बरमध्ये, ठीक आहे, I T I असला पाहिजे. नंतर पद क्रमांक अकरा पदासाठी काय पाहिजे क्वालिफिकेशन, दहावी पास, एस एस सी आणि एक वर्षाचा अनुभव. नंतर पद क्रमांक बारा एस एस सी दहावी उत्तीर्ण. पद क्रमांक तेरासाठी सुद्धा एस एस सी पाहिजे, दहावी उत्तीर्ण असलं पाहिजे उमेदवार. पद क्रमांक चौदा एस एस सी दहावी, म्हणजे सर्व हे जे पद आहे ते दहावी उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांसाठी आहे. काही पदामध्ये एक्सपिरियन्स मागत आहे, तर ते तुम्ही कोणत्या पदासाठी एक्सपिरियन्स मागत आहे ते मी सगळं सांगितलेलं आहे, ते बघून घ्या पद क्रमांक वगैरे. तर मग प्र पद क्रमांक पंधरामध्ये सुद्धा एस एस सी मागितली आहे. पद क्रमांक सोळा या पदासाठी सुद्धा एस एस सी दहावी उत्तीर्ण असला पाहिजे उमेदवार. पद क्रमांक सतरासाठी सुद्धा एस एस सी आणि पद क्रमांक अठरासाठी सुद्धा एस एस सी आणि एकोणीस पद क्रमांक एकोणीससाठी सुद्धा उमेदवार दहावी उत्तीर्ण असला पाहिजे. आता बघा वयाची अट आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते अडतीस वर्ष, मागासवर्गीय, खेळाडू, अनाथ, आदुघ वर्ष यांच्यासाठी जे आहे ते पाच वर्षाची सूट आहे. जे एस सी एस टीचे कॅन्डिडेट्स आहे, खेळाडू कॅन्डिडेट्स आहे आणि जे अनाथ आहे, ऑर्फन आहे यांच्यासाठी पाच वर्षाची सूट देण्यात आली आहे. आता याबद्दलची आपण जाहिरात बघूया.
तर बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासन ससून सर्व उपचार रुग्णालय पुणे प्रशासकीय कार्यालय आणि ही जाहिरात प्रसिद्ध झाली आहे बघा एकोणीस तारीखला, एकोणीस ऑगस्ट. जाहिरातीमध्ये दिलं आहे की महाराष्ट्र राज्य शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई अधीनस्थ संचालनालय संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई अंतर्गत ससून सर्व उपचार रुग्णालय पुणे बघा यांच्या स्थापनेवरील व कक्षेतील गट ड वर्ग चार संवर्गातील खालीलप्रमाणे विविध रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरिता पात्र उमेदवारांकडून फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवला जात आहे. कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे, सी बी टी, आणि हा फॉर्म फक्त तुम्हाला ऑनलाईनच भरायचा आहे. परीक्षेसाठी दिनांक पंधरा आठ दोन हजार पंचवीसपासून एकतीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत या विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहे. सदरची पुणे प्र पूर्ण प्रक्रिया I B P S या कंपनीमार्फत करण्यात येणार आहे. बघा, जी एक्झाम आहे तुमची पुणे GMC भरतीसाठी ती I B P S घेणार आहे. तर हे आपण बघितलंच आहे, गॅस प्लांट ऑपरेटर कोणकोणते पद आहे ते आताच आपण बघितलं आणि त्याच्यासाठी क्वालिफिकेशनसुद्धा बघितली आणि ही पी डी एफ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाणार, तुम्ही तिथून डाउनलोड करून बघू शकता. याबद्दलचं बघा वेतन श्रेणीसुद्धा दिली आहे या ठिकाणी, कोणत्या पदासाठी वेतन श्रेणी काय असणार आहे. ओके, तर ही पी डी एफ तुम्हाला मिळून जाणार डिस्क्रिप्शनमध्ये. आता बघा नंतर काय म्हणत आहे, प्रस्तुत परीक्षेमधून भरावयाच्या गट ड वर्ग चार संवर्गातील सर्व पदांचा सविस्तर तपशील या वेबसाईटवर तुम्हाला भेटेल. ठीक आहे, परीक्षा दिनांकाबाबत याबाबतची माहितीसुद्धा या वेबसाईटवर भेटेल. ओके, तर बघा ही जाहिरात आहे आणि ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आता इथे बघा खेळाडू आरक्षण आरक्षण खेळाडूंसाठी काय आहे तर शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग क्रमांक रात्री घो रात्री दो दोन हजार दोन प्रक अडुसष्ट क्रिसुसे दोन दिनांक एक जुलै दोन हजार सोळा तसेच शासन शु शुद्धीपत्रक शालेय शिक्षण व क्रीडा विभाग क्रमांक ठीक आहे दिला आहे अट दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार सोळा शुद्धीपत्रक दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार सतरा शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग क्रमांक संकीर्ण सतरा सोळा ठीक आहे एक हजार सातशे सोळा प्रक्रमांक अठरा क्रियुसे दोन दिनांक तीस जून दोन हजार बावीस आणि तदनंतर शासनाप्रमाणे या संदर्भात वेळो वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार प्रावीण्यप्राप्त खेळाडू आरक्षणाच्या संदर्भात तसेच वयोमर्यादित देखील सवलत कार्यवाही करण्यात येईल. तर आपण ते वयोमर्यादा बघितलीच आहे, मागासवर्गीय, एस सी एस टी, त्याच्यानंतर दिव्यांग उमेदवार, खेळाडू उमे उमेदवार आणि जे अनाथ आहे त्यांच्यासाठी पाच वर्षाची सूट देण्यात आली आहे. नंतर दिव्यांग आरक्षण बघा या ठिकाणी, अनाथ आरक्षणसुद्धा आणि माजी सैनिकांनासुद्धा पाच वर्षाची सवलत देण्यात आली वयोमर्यादामध्ये. ठीक आहे. त्यानंतर बघा आता, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता या पदासाठी जे सी बी टी टेस्ट होणार आहे, कम्प्युटर ऑनलाईन बेस्ड टेस्ट, तर त्याच्यासाठी परीक्षेचे स्वरूप काय असणार आहे? तर परीक्षेचे स्वरूप बघा, पदाचे नाव गट ड वर्ग चार समकक्ष पदे, त्यामध्ये तुम्हाला मराठी ग्रामर विचारण्यात येणार आहे. एकूण प्रश्न असणार आहे पंचवीस आणि गुण असणार आहे पन्नास, म्हणजे एक प्रश्न हा दोन मार्काचा असेल. नंतर इंग्रजी ग्रामर पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण. त्याच्यानंतर सामान्य ज्ञान, त्याच्यामध्ये करंट अफेअर चालू घडामोडीसुद्धा येणार, <clears throat> पंचवीस प्रश्न पन्नास गुण. नंतर आहे बौद्धिक चाचणी व अंकगणित, <clears throat> reasoning आणि गणित याच्यावरसुद्धा प्रश्न विचारण्यात येणार आहे, पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण, असे एकूण शंभर प्रश्न राहणार आणि दोनशे गुणांचा हा पेपर असणार आहे. बघा I B P S exam conduct करत आहे. ठीक आहे. आणि या ठिकाणी बघा, ज्यांना वयामध्ये सवलत दिली आहे ते आपण बघितलं आताच, कोणाकोणाला वयामध्ये सवलत देण्यात आली आहे, पाच वर्षाची सूट देण्यात आली आहे, तर त्यांना त्याबाबतचा पुरावासुद्धा प्रसिद्ध करणे गरजेचे आहे. जे अनाथ असेल तर त्यांना अनाथ असल्याचा पुरावा, माजी सैनिक असेल त्यांना मा माजी सैनिक असल्याचा पुरावा, खेळाडू असेल त्यांना खेळाडू असल्याचा पुरावा तिथे मागितला आहे. ठीक आहे. तर बघा, आणि या पदासाठी चालानसुद्धा असणार आहे, एक्झाम फीज असणार आहे. तर जे खुला प्रवर्ग आहे, ओपन कॅटेगरी, त्यांच्यासाठी एक हजार रुपये इतके चालान असणार आहे. आणि S C S T, O B C, sorry S C आणि एस टी, मागासवर्ग व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक त्यांच्यासाठी नऊशे रुपये इतके चालान या ठिकाणी असणार आहे. परीक्षा शुल शुल्क हा नॉन रिफंडेबल राहणार, परत होणार नाही.
ठीक आहे, तर अशा पद्धतीचा हा फॉर्म आहे. अर्ज सादर करण्याचा कालावधी दिला आहे पंधरा आठ, पंधरा ऑगस्टपासून फॉर्म चाला चालू झाला आहे. शेवटची तारीख आहे एकतीस आठ. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक आहे एकतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी. ठीक आहे, परीक्षा दिनांक व कालावधी या वेबसाईटवर तुम्हाला कळवण्यात येणार. तर अशा पद्धतीचा हा फॉर्म आहे विद्यार्थी मित्रांनो. आता बघा या ठिकाणी कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत हे सुद्धा दिलं आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर ही पी डी एफ मी डिस्क्रिप्शनमध्ये हे ते टाकत आहो, तिथून तुम्ही डाउनलोड करून कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहे आणि तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये फॉर्म भरू शकता तर हे सगळं बघू शकता. ठीक आहे, तर आता आपण याच्यावरचे जे क्वेश्चन पेपर आहे ते चालू करूया, कारण G M C नागपूरला जे मी क्वेश्चन पेपर टाकले होते त्याच्यातले खूप प्रश्न परीक्षेमध्ये विचारले आहे. I B P S परीक्षा घेत आहे. तर आपण भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.